नमस्कार मित्रांनो, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ तंत्रस्नेही टीम सावंतवाडीच्या वतीने मी आपलं या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण शालार्थमध्ये वार्षिक वेतनवाढ कशी द्यावी, त्याची प्रोसेस काय आहे हे पाहणार आहोत. चला तर सुरुवातीला आपण कोणत्याही ब्राउझरमधून शालार्थची वेबसाईट ओपन करणार आहोत. त्यामध्ये युजरनेम आणि पासवर्ड टाकून आपल्याला शाळा लॉग इन करायचं आहे. तर इथे युजरनेममध्ये मी माझ्या शाळेचं युजरनेम टाकतो. त्यानंतर पासवर्ड टाकतो. त्यानंतर खाली आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा हा सुरुवातीला रिफ्रेश करून घ्या, कारण काय होतं की तोच कॅप्चा आपण टाकला तर बऱ्याच वेळा कॅप्चा not match असा मेसेज येतो. त्यामुळे पहिल्यांदाच रिफ्रेश करून घेऊया आणि कॅप्चा टाकूया. कॅप्चा टाकून झाल्यावर आपल्याला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या शाळा लॉग इनचं पेज ओपन होईल. यामध्ये वेतनवाढ देण्यासाठी आपल्याला वर्कशीट, पेरोल, तिथून एम्प्लॉई इन्फॉर्मेशन आणि त्यातील खाली जे बघा रिलीज इन्क्रीमेंट हे जे ऑप्शन आहे तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये जुन्या इन्क्रीमेंट दिलेल्या ऑर्डर आहेत ते आपल्याला दिसतील. त्यानंतर उजव्या कोपऱ्यात बघा ॲड न्यू ऑर्डर आहे, तिथे क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे ही माहिती भरायची आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला ऑर्डर नंबर, आपल्या कार्यालयाकडून आपल्याला ऑर्डर नंबर आणि डेट दिली जाईल, तो ऑर्डर नंबर आपल्याला इथे टाईप करायचा आहे. इथे ऑर्डर नंबर टाईप करूया. त्यानंतर आपल्याला ऑर्डर डेट टाकायची आहे. त्यानंतर बिल नेम, इथे बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पे कमिशन, यामध्ये आपल्याला लास्टला जे आहे 7 पे कमिशन ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जानेवारी इन्क्रीमेंट आणि जुलै इन्क्रीमेंट असं दोन ऑप्शन आहेत. इथे आपल्याला जुलैला इन्क्रीमेंट द्यायचे आहे, म्हणून जुलै इन्क्रीमेंटच्या चेकबॉक्सकडे आपण क्लिक केलं आणि गो बटनावर क्लिक केलं. त्यानंतर आपल्याला खाली बघा इथे दोन बॉक्स आलेले दिसतील. डाव्या हाताच्या बॉक्समध्ये आपल्याला आपल्या शाळेतील शिक्षकांची नावं आणि त्यांचं बेसिक सध्याचं हे दिसेल.
माझ्या शाळेमध्ये एकच शिक्षक असल्याने एकच नाव इथे दिसत आहे. तुमच्या शाळेतील सर्व शिक्षकांची नावं इथे दिसतील. त्या सर्व नावांच्या समोरील चेकबॉक्समध्ये आपल्याला टिक करायचं आहे आणि या दोन मोठ्या बॉक्सच्या मध्ये जे बटन आहे ॲड टू लिस्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय होईल बघा, तर डाव्या कोपऱ्यातील शिक्षकांची नावं ही उजव्या कोपऱ्यात आलेली दिसत आहेत आपल्याला. उजव्या बॉक्समध्ये तिथे आपल्याला त्या शिक्षकाचं नाव आणि त्याचं नवीन इन्क्रीमेंट दिसतं आहे. ते बरोबर असेल तर सर्व चेकबॉक्सवर टिक करा. शेवटी जे सेव्ह बटन आहे तिथे सेव्ह म्हणा. म्हणजे इथे आपली वेतनवाढ देण्याची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता हे जे आपण बनवलं आहे ते DDO 2ला जाणार आहे, तिथून ते व्हेरीफाय होणार आहे. आपल्याला इथे मग वर सेव्ह केल्यानंतर आपल्याला इथे व्हेरीफाय आहे तिथे फॉरवर्ड असा मेसेज आलेला असेल आणि व्हेरीफाय केल्यानंतर तिथे व्हेरीफाय होईल. अशा प्रकारे आपल्याला ही प्रोसेस पूर्ण करायची. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे माहितीवजा व्हिडिओ आमची अखिल टेक्नोसेवी टीम तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.